मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट. जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री डॉक्टर संजय श्रीराम कुटे यांच्या मातोश्री उर्मिलाताई कुटे यांचे दिनांक 1 ऑगस्ट रोजी वृद्धापकाळाने वयाच्या 81व्या वर्षी दुःखद निधन झाले होते. त्यानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या परिवाराचे सांत्वन करण्यासाठी दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता त्यांच्या जळगाव जामोद येथील निवासस्थानी सांत्वनपर भेट घेण्यासाठी आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तब्बल 40 मिनिटे कुटे परिवारासोबत घालवले. यावेळी त्यांनी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या मातोश्री उर्मिलाताई कुटे यांच्या प्रतिमेला पुष्प चढवून आदरांजली वाहिली. यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन, राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, अकोट मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे हे सुद्धा होते. यावेळी मुख्यमंत्र्यांसह उपस्थित सर्वांनी स्वर्गीय उर्मिलाताई कुटे यांना श्रद्धांजली अर्पण केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार संजय कुटे यांच्यासह संपूर्ण कुटे परिवाराचे सांत्वन केले. कुटे परिवाराच्या दुःखात आपण सहभागी असून कुटे परिवाराच्या दुःखात आपण सहभागी असल्याचे सांगून संवेदना व्यक्त केल्यात. यावेळी प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.